नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या आवडत्या Foodie Parindey चॅनलवर. आज आपण आलो आहोत एका ऐतिहासिक प्रेरणास्थळी, Bhiwandi तालुक्यातील Maradepada येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य मंदिरात, जे की महाराष्ट्रातील पहिले असे मंदिर आहे. चला तर या अनोख्या वास्तुशिल्पाची आणि इतिहासाची संपूर्ण सफर करूया. इथे पोहोचायचे कसे याबद्दलची माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. छत्रपती शिवाजी महाराज मंदिर हे केवळ श्रद्धेचे केंद्र नाही, तर मराठा इतिहासाची जिवंत आठवण आहे. हे मंदिर म्हणजे जणू शिवकाळातील किल्ल्यांचे प्रतिकात्मक रूप आहे. प्रवेशद्वारावर आपल्या स्वागतासाठी छान असे हत्ती आणि मावळे उभे असलेले आपल्याला दिसतात. प्रवेश करताच बेचाळीस फूट उंच भव्य दरवाजा आणि चारही बाजूंनी मजबूत तटबंदी आपल्याला किल्ल्याचा अनुभव देतात. या मंडपाची भव्यता पाहून प्रत्येकाला प्रत्यक्ष राजदरबारात आल्यासारखे वाटते. हे मंदिर छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांच्या वास्तुकलेने प्रेरित होऊन उभारले गेले आहे. मंदिरात गेल्यावर शिवाजी महाराजांच्या उजव्या बाजूला आपल्याला माँ जिजाऊ यांचं दर्शन घडतं आणि डाव्या बाजूला तुळजाभवानी मातेचं दर्शन घडतं. मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यात अखंड कृष्णशिला साडेसहा फूट उंचीची सिंहासनारूढ छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती प्रतिष्ठापित करण्यात आली आहे. या मूर्तीतील शिवरायांचा तेजस्वी दरारा आणि पराक्रमी मुद्रा पाहून प्रत्येक शिवभक्ताच्या हृदयात अभिमान आणि प्रेरणा जागी होते. मंदिरात मराठा स्थापत्यशैलीचा प्रभाव स्पष्ट दिसतो. मित्रांनो, या मंदिराबद्दलची माहिती तुम्ही आपल्या परिवाराला आणि मित्रमंडळींना नक्की द्या. आपल्या घरातील लहान मुलांना येथे अवश्य घेऊन या, जेणेकरून त्यांना महाराजांचा इतिहास समजायला मदत होईल. मंदिराच्या अंतर्गत भागात छत्तीस भव्य चित्रफलक लावण्यात आले आहेत, ज्यावर शिवरायांच्या जीवनातील महत्त्वपूर्ण प्रसंग कोरलेले आहेत, जसे की महाराजांचा जन्म, शिवसंस्कार, भवानी तलवार, जगद्गुरू संत तुकाराम महाराज, स्वराज्य स्थापनेचा पहिला किल्ला तोरणा, अफजल खानाचा वध, महाराजांची आग्र्याहून सुटका, कोंडाजी फर्जंद यांची पन्हाळगड मोहीम, शाहिस्तेखान फजिती. ही शिल्प म्हणजे शिवरायांच्या विचारांचा आणि जीवनाचा जिवंत इतिहास आहे. इथे आल्यावर स्वराज्याची भावना जागी होते आणि आपल्या हृदयात अभिमान दाटून येतो. स्वराज्यजननी जिजाबाई यांची सुवर्णतुला, मराठ्यांचे ऐतिहासिक शस्त्रास्त्रे, चिलखत, भाले, ढाल, तोफा, शिवरायांचे अष्टप्रधान मंडळ प्रसंग, हिरोजी इंदुलकर, सिद्धी हिलाल, सरसेनापती हंबीरराव मोहिते, प्रति शिवाजी नेताजी पालकर, हिरकणी माता, कोंडाजी फर्जंद, शिवराज्याभिषेक सोहळा मिरवणूक, रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा, प्रजेला मिळालेला स्वतंत्र हिंदवी स्वराज्याचा आनंद, छत्रपती संभाजी महाराज, महाराणी ताराबाई. मंदिरात एक लघु संग्रहालय देखील आहे, जिथे मराठ्यांच्या ऐतिहासिक शस्त्रास्त्रांचे प्रतिकृती ठेवण्यात आले आहेत.
तर हे ठिकाण म्हणजे मराठ्यांच्या शौर्याची आठवण जगवणारे केंद्रच आहे. हे भव्य मंदिर उभारण्याचे श्रेय शिवक्रांती प्रतिष्ठानचे संस्थापक राजूभाऊ चौधरी यांना जाते. त्यांच्या अथक प्रयत्नांमुळे आणि शिवप्रेमींनी दिलेल्या योगदानामुळे हे मंदिर उभे राहिले आहे. लवकरच आम्ही महाराष्ट्राच्या आणखी ऐतिहासिक ठिकाणी भेट देणार आहोत. तर तोपर्यंत Jai Bhavani Jai Shivaji. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि Foodie.Parindeyला सबस्क्राईब करायला विसरू नका.